नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future begins. मित्र हो, नदीमुळे आपला निसर्ग अतिशय खुलून दिसतो आणि आपल्या देशामध्ये नदीला आईचा दर्जा दिला जातो. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जगातील लांबीच्या दृष्टिकोनाने 10 सर्वात मोठ्या नद्या पाहणार आहोत. सोबतच त्यांचे उगमस्थान देखील आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर जगातील 10व्या नंबरची सर्वात लांब नदी आहे लीना नदी. या नदीची लंबाई जवळपास 4400 वर्ग किलोमीटर इतकी आहे आणि या नदीचं उद्गम स्थल आहे बेकाल पर्वत रांग. त्यानंतर 9व्या क्रमांकाची सर्वात लांब नदी आहे अमूर नदी. या नदीची लंबाई जवळपास 4444 वर्ग किलोमीटर इतकी आहे आणि या नदीचं उद्गम स्थान आहे उनोन आणि अर्जुन या दोन्ही नद्यांचा संगम हे या नदीचं उगमस्थान आहे. त्यानंतर आहे नंबर 8 कांगो नदी. या नदीची लांबी जवळपास 4700 किलोमीटर इतकी आहे आणि उगमस्थान आहे झांबिया, मध्य आफ्रिकामध्ये. नंबर 7 ओबी इर्तिश नदी. या नदीची लांबी जवळपास 5410 किलोमीटर इतकी आहे आणि या नदीचं उगमस्थान आहे इर्तिश, चीनमध्ये. त्यानंतर 6व्या क्रमांकाची नदी आहे हुआंगहे नदी. या नदीची लांबी आहे 5464 किलोमीटर आणि उगम स्थल आहे तिबेटमध्ये. 5व्या क्रमांकाची सर्वात लांब नदी आहे येनिसे नदी. या नदीची लांबी 5539 किलोमीटर इतकी आहे आणि उगम स्थल आहे मंगोलियामध्ये. त्यानंतर मित्रांनो, चौथ्या क्रमांकाची सर्वात लांब नदी आहे मिसिसिपी नदी. या नदीची लांबी 6275 किलोमीटर इतकी आहे आणि उगम स्थल आहे लेक इटास्का, अमेरिकेमध्ये. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाची जगातील सर्वात लांब नदी आहे यांगसी नदी. या नदीची लांबी आहे 6300 किलोमीटर आणि उगम स्थल आहे तिबेटी पठारमध्ये.
त्यानंतर मित्रांनो, जगातली दुसऱ्या नंबरची सर्वात लांब नदी आहे ॲमेझॉन नदी. या नदीची लांबी आहे जवळपास 6400 किलोमीटर आणि या नदीचं उगमस्थल आहे अंडीज पर्वत पेरूमध्ये. आणि जगातली सर्वात लांब नदी आहे नाईल नदी. या नदीची लांबी जवळपास 6650 किलोमीटर इतकी आहे आणि या नदीचं उगम स्थल आहे व्हिक्टोरिया सरोवर जवळ या नदीचं उगमस्थल आहे. मित्र हो, हे तर झाले जगातील 10 लांबीच्या दृष्टिकोनाने सर्वात मोठ्या नद्या. मित्र हो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.